अनंत टी देई रिफ्रेश हमी.
नारायणराव राणे साहेबांच्या प्रचारानिमित्त एकूण तीन सभा पुढील चार पाच दिवसात होणार आहेत. त्याच्यातली सव्वीस एप्रिल म्हणजे उद्या दुपारी एक वाजता राजापूरच्या शहरामध्ये माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची सभा महायुतीची उद्या दुपारी एक वाजता सव्वीस तारखेला राजापुरात होईल. दुसरी सभा एक तारखेला एक मेला सिंधुदुर्गामध्ये साधारणतः कुडाळमध्ये होईल. तिसरी सभा रत्नागिरीमध्ये माननीय ही दुसरी सभा आहे ती माननीय यो योगी आदित्यनाथजी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री यांची सिंधुदुर्गात होईल एक तारखेला. आणि तिसरी सभा ही माननीय अमित शहा गृहमंत्री भारत सरकार यांची सभा रत्नागिरीमध्ये तीन तारखेला. एकूण तीन सभा माननीय राणेसाहेबांच्या या निवडणुकीच्या दरम्याने दरम्यान प्रचारासाठी होती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.